राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या ठिकाणी तलवारी घेऊन दहशत माजवणाऱ्या श्रीरामपूरमधील त्या तरुणांवर कारवाई करा, अन्यथा पोलिसांविरोधात आंदोलन करू असा इशारा संतप्त नागरिकांनी दिलाय. देवळाली प्रवरा येथील विश्वकर्मा चौकात दोन कुटुंबात लहान मुलांच्या खेळण्यावरून वाद झाल्याची घटना घडली. यातील एका कुटुंबाने श्रीरामपूर येथील 100 ते 200 लोकांचा जमाव हाती घातक शस्त्र आणि काठ्या दांडके घेऊन बोलावून शहरात दहशत करत वाद मिटवण्यासाठी गेलेल्या नागरिकांना मारहाण करत नंग्या तलवारी फिरवल्याने देवळाली प्रवरा शहरातील नागरिकांमध्ये दहशत पसरली आहे. घटनास्थळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सतीश वाळुंज यांच्यासह काही जागरूक नागरिक आणि राहुरी पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनी तात्काळ धाव घेत वाद मिटवल्यानं पुढील मोठा अनर्थ टळलाय. मात्र देवळालीतील सर्व पक्षीय नागरिकांनी राहुरी पोलीस स्टेशनला निवेदन दिलंय आणि संबंधितांवर कारवाई करा, अन्यथा राहुरी पोलिसांविरोधातच आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा संतप्त नागरिकांनी पोलिसांना निवेदनातून दिलाय.
आमच्या आयुष्यातील पहिली घटना असत का बाहेर गावावरून लोक येऊन तलवारी, दांडे याचा धाक दाखवून देवळाली गावामध्ये दहशत पसरवण्याचा निर्माण प्रयत्न त्यांनी केलेला आहे. याच्या निषेधार्थ आज आम्ही राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत. छोट्या छोट्या मुलांच्या वादावरून एवढी मोठी घटना होत असेल आणि सगळ्यात विशेष आणि निंदनीय अशी गोष्ट आहे की देवळाली प्रवराची लोकसंख्या किमान 50,000ची लोकसंख्या असून त्या ठिकाणी एकही पोलीस त्या ठिकाणी हजर नव्हता. पोलिसाची खूप गरज असते. पोलीस हा सर्वसामान्य लोकांचा रक्षक असतो, परंतु रक्षक त्या ठिकाणी संध्याकाळी हजर नव्हता. ही गोष्ट जवळजवळ आम्ही 2-3 वर्षापासून बघतोय. रात्री ज्यावेळेस पाटील साहेबांना फोन केला त्यावेळेस पाटील साहेबांनी 12:30 वाजता पोलिसांची गाडी पाठवून हे प्रकरण मिटवलं. विशेष म्हणजे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, हे जीवितहानी झाली नाही, परंतु याकडे शासनाने लक्ष द्यावं. पोलिसांना विनंती आहे की आम्ही वेळोवेळी या विरोधात आंदोलन केले आहे का तुम्हाला देवळाली गावामध्ये आम्ही पोलीस स्टेशनसाठी जागा दिलेली आहे, पोलीस स्टेशन दिलेलं आहे, परंतु तुमचे पोलीस का राहत नाही त्या ठिकाणी, याचं तुम्ही आम्हाला उत्तर द्यावं.
आज आम्ही सर्व देवळाली गावच्या वतीनं राहुरी पोलीस स्टेशन PI Thenge साहेब व तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. काल दोन कुटुंबामध्ये वाद झाले आणि त्या वादाचं पर्यवसान श्रीरामपूरमधील काही गावगुंड बोलून तलवारी हत्यारं घेऊन देवळाली गावामध्ये आले. त्यांनी गावामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु हे का होतंय तर देवळाली पोलीस स्टेशन हे पूर्वीपासूनच शांतता, देवळाली गाव हे शांततेच्या मार्गावर चालणार आहे आणि ह्या देवळाली गावात गुन्हे होत नाही म्हणून देवळाली पोलीस स्टेशनचा प्रश्न मार्गी लागत नाही. ह्या देवळाली पोलीस स्टेशनचा जेव्हापासून आम्ही मागणी करतोय त्याच्यानंतर बेलवंडी झालं, सुपा झालं, घारगाव झालं, आश्वी झालं, येथील सर्व लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करून तिथं पोलीस स्टेशन उपलब्ध केले आणि आमच्या देवळाली गावाला 32 गावाला कोणी वाली राहिलेला नाही. श्रीरामपूरचे जे दोन आमदार होऊन गेले आजी माजी, त्यांनी कधी प्रयत्न केला नाही. राहुरीचे आमदार कधी तिकडं देवळाली किंवा 32 गावात लक्ष देत नाही आणि त्याचा परिणाम आज हे गुंडागुंडांच्या टोळ्या गावात येऊन गावाला धमकावण्याचा प्रयत्न करत आहे. तर यापुढे हे होता कामा नये. राहुरी पोलिसांना माझं आणि गावकऱ्यांचं एक विनंती आहे का तुम्ही ते पोलीस स्टेशन तिथं एक PI दर्जाचा पोलीस निरीक्षक तिथं तुम्ही कंटिन्यू तिथं द्यायला पाहिजे, परंतु तुम्ही तसं न करता तुम्ही राहुरीमध्ये त्या लोकाला काम देऊन ते पोलीस स्टेशन तिथं कुलूप लावलेलं असतं. तर हे न करता तुम्ही तुमच्या पातळीवर आम्ही ज्यावेळेस आंदोलन केलं, उपोषण केलं, तर वरून शासनाने तुम्हाला एक PI आणि तिथं 5 ते 6 पोलीस देण्याचं ठरलेलं आहे. ते ठरलेलं असतानाही तुम्ही त्या कामामध्ये कुचराई करत असाल तर मग यापुढे आम्हाला गावकऱ्यांना आणि विशेषतः करून सर्व संघटनांना कायदा हातात घ्यावा लागेल. याची नोंद PI साहेबांनी घ्यावी, तहसीलदार साहेबांनी घ्यावी.
एक दहशत पसरवण्याचा प्रयत्न या सर्व सर्व गावगुंडांकडून झालेला आहे. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की विश्वकर्मा चौकामध्ये घोगरे आणि सत्रे परिवार हे दोन्ही वास्तव्यास आहे आणि लहान मुलांच्या भांडणाच्या कारणावरून दोन्ही परिवारांमध्ये वाद झाले. परंतु तेथील स्थानिकांनी त्या ठिकाणी सामंजस्यांनी हा वाद मिटवला. परंतु रात्री अचानक 11 वाजता जवळपास 30 ते 35 मोटरसायकली आणि एक टेम्पो, या टेम्पोमध्ये आणि मोटरसायकलीवरती काही तरुण, काही महिला, हातामध्ये तलवारी असतील, धारदार शस्त्र असतील, लोखंडी रॉड अशा प्रकारची हत्यारं घेऊन त्या विश्वकर्मा चौकामध्ये दाखल झाले आणि त्यांनी सत्रे परिवाराच्या मध्ये जाऊन त्या कुटुंबात जाऊन त्या परिवारातील सर्व सदस्यांना मारहाण केलेली आहे आणि त्यांना धमकीही दिलेली आहे. पुन्हा परत जर एकदा घोगरे परिवारावरती आपण जर त्या ठिकाणी भांडणं केलीत तर आपला मुर्दा पाडला जाईल अशा प्रकारची धमकी या गुंडांनी त्या सत्रे परिवाराला दिली आहे आणि त्यामुळं विश्वकर्मा चौकातील असो पूर्ण शहरातील नागरिक हे भयभीत झालेले आहे आणि या देवळाली प्रवराला शांततेचा मोठा वारसा लाभलेला आहे आणि या शांततेच्या वारशाला काळीमा फासण्याचं काम या गावगुंडांनी केलेलं आहे आणि त्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर व्हावा, त्याचा CCTV फुटेजही उपलब्ध आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की त्यांनी त्या CCTV फुटेजचा आधार घ्यावा आणि जे कोण गुंड त्या ठिकाणी येऊन दहशत पसरवली आणि काहीतरी घातपात घडवण्याच्या उद्देशानं शस्त्र घेऊन त्या ठिकाणी आलेत, त्यांचा कोण मोरख्या आहे त्याचा तपास त्या ठिकाणी लावावा आणि ते गुंड सर्वजण त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करावी. त्याचप्रमाणे घोगरे परिवाराकडनं ज्यांना कोणाला फोन झालेला आहे त्यांचे फोन कॉल चेक करावेत. कुठल्या गुंडांना त्यांनी फोन केले, कुठल्या मोरख्याला फोन केला आणि देवळाली प्रवरा परिसरामध्ये गुंड पाठवले, याची चौकशी त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि देवळाली प्रवरा हा मोठा परिसर आहे, या परिसरासाठी देवळाली.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.